नमस्कार मंडळी, मी भारती भारतीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज छानपैकी आपण Veg Pulao करणार आहोत. त्यासाठी मी काही भाजी घेतलेली आहे. तेल गरम करून 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकलेले आहे. त्याच्यातच आता आपण लवंग आणि काळी मिरी टाकणार आहोत. छानपैकी फ्राय झाले का तेजपान, हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेला आहे कांदा उभा, हेही छानपैकी आलं आणि लसणाची पेस्ट आहे, हेही छानपैकी आपण फ्राय करणार. 2 मिनटं फ्राय झाल्यानंतर मीठ आणि टोमॅटो टाकून घेऊ. मस्तपैकी खूप छान होतो आणि टेस्टी लागतो. टोमॅटो टाकून घेतलेले आहे, 3 ते 4 टोमॅटो कापून घेतलेले आहे मी आणि मीठ चवीनुसार. आता मस्तपैकी 2 मिनटं आपण फ्राय केल्यानंतर सोयाबीन वडे स्वच्छ धुवून मी एका तासासाठी पाण्यात भिजत घातले होते, तेही छानपैकी फ्राय करणार. मटर आहे, गाजर आहे, शिमला मिर्च, गोबी, बटाटे आहे, हेही मस्तपैकी फ्राय करणार. सर्व व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण मसाले टाकणार आहे. आता बघू शकता मस्त 2 मिनटासाठी मी छानपैकी किचन किंग मसाला आहे, काळा मसाला, लाल तिखट, हळद, छान मसाले फ्राय झाल्यानंतर आपण गरम पाणी एका पातेल्यात ठेवलेले आहे आणि भाताच्या तांदळाचे दुप्पट पाणी आपण 1 किलो भाताला मी दुप्पट पाणी टाकलेले आहे, 2 पातेले. खूप मोकळं मोकळं पण होतो भात आणि खूप चविष्टही लागतो. कोथिंबीर टाकून घेतलेली मी आणि स्वच्छ धुवून तांदूळ ते टाकणार आहे. बासमती तांदूळ आहे हे, बघू शकता. आता 20 मिनिटासाठी आपण मस्तपैकी झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत मध्यम गॅसवर. आता झाकण उघडून पाहणार आहे. थोडीशी कसर बाकी आहे भातामध्ये, अजून 10 मिनटं आपण मध्यम गॅसवर बारीक करा गॅस वाफवून घेतला. बघू शकता किती मोकळा मोकळा झालेला आहे भात एकदम. Veg Pulao खूप छान आणि टेस्टी आहे. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.